नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कुंभमेळा आणि नागासाधु. हिंदू धर्मात कुंभमेळ्याला अत्यंत महत्त्व आहे. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक येथे दर बारा वर्षांनी महाकुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. मात्र प्रयागराजमध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या संगमावर होणारा महाकुंभ हा सर्वात भव्य मानला जातो. जगातील सर्वात महत्त्वाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांपैकी एक असलेला महाकुंभ हा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पौष पौर्णिमेच्या दिवशी सुरू झाला. महाकुंभमेळ्यात शाही स्नानाला खूप महत्त्व आहे. हिंदू सनातन धर्मात साधू संतांचे विशेष महत्त्व आहे. आपल्या जीवनात भक्ती आणि साधना करून ते लोकांना भगवंतांच्या भक्तीचा मार्ग अवलंबण्याची प्रेरणासुद्धा देतात. ऋषी आणि संतांमध्ये नागासाधु विशेष आहेत. त्यांचं जीवन कठोर तपश्चर्या आणि नियमांनी भरलेलं आहे. नागासाधु बनण्याची प्रक्रिया अत्यंत कठीण आणि आव्हानात्मक मानली जाते. अशा परिस्थितीत नागासाधु बनण्याचे नियम आणि त्यांच्या आयुष्याशी संबंधित काही खास गोष्टी आज जाणून घेऊया. नागासाधु बनण्याची कठीण प्रक्रिया. नागासाधु बनण्याची प्रक्रिया खूप कठीण आहे आणि त्यासाठी आखाड्यांची परवानगी आवश्यक आहे. ती व्यक्ती साधू बनण्यास पात्र आहे की नाही याचे आखाडा समितीकडून मूल्यांकन केले जाते. आखाडा समितीनं ती व्यक्ती पात्र ठरल्यास त्याला आखाड्यात प्रवेश दिला जातो. यानंतर त्याला विविध परीक्षांना सामोरं जावं लागतं. नागासाधु बनण्यासाठी ब्रह्मचार्य नियमाचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे, ज्यास सहा महिने ते एक वर्ष लागू शकतं. या दरम्यान साधकाला पाच गुरूंकडून शिव, विष्णू, शक्ती, सूर्य आणि गणेश अशा पाच देवांची दीक्षा घ्यावी लागते. स्वतःचे पिंडदान आणि श्राद्ध. यानंतर ती व्यक्ती आपले सांसारिक जीवन सोडून आध्यात्मिक जीवनात प्रवेश करते. नागासाधु बनल्यानंतर साधक स्वतःला पिंडदान करतो, जे त्याचं प्रतीक आहे की त्याने आपले जुने जीवन सो पूर्णपणे सोडून दिलं आहे. नागासाधु भिक्षेत दिलेले अन्न ग्रहण करतात आणि त्यांना अन्न मिळालं नाही तर ते उपाशी सुद्धा राहतात.
नागासाधु कपडे घालत नाहीत. नागासाधु सामान्य कपडे घालत नाहीत, कारण ते त्याला दिखाऊपणा आणि संसाराचं प्रतीक मानतात. ते आपलं शरीर राखेने झाकतात. नागासाधु झोपण्यासाठी पलंगाचा वापरही करत नाहीत. त्यांच्या जीवनात साधेपणा आणि कठोरपणाला विशेष स्थान आहे. नागासाधु समाजातील सामान्य लोकांपुढे झुकत नाहीत किंवा कोणाची निंदासुद्धा करत नाहीत. तथापि ते ज्येष्ठ भिक्षूंकडून आशीर्वाद घेण्यासाठी आपले मस्तक टेकतात. या सर्व नियमांचं पालन करणारी व्यक्ती नागासाधु बनण्यास पात्र आहे. कुंभानंतर नागासाधु कुठे परततात? कुंभानंतर नागासाधु आपापल्या आखाड्यात परततात. आखाडे भारताच्या विविध भागात आहेत आणि हे साधू तिथे ध्यान, साधना आणि धार्मिक शिकवणी करतात. काही नागासाधु काशी, हरिद्वार, उज्जैन किंवा प्रयागराज यांसारख्या विविध तीर्थक्षेत्रांमध्ये राहतात. त्यावेळी नागासाधु किंवा नवीन नागासाधु बनण्याची प्रक्रिया प्रयाग, नाशिक, हरिद्वार आणि उज्जैनच्या कुंभमध्ये केली जाते. परंतु त्यांना वेगळ्या पद्धतीचे नागा म्हटले जातं. म्हणजेच प्रयागमध्ये दीक्षा घेणाऱ्या नागाला नागासाधूला राजराजेश्वर म्हणतात, तर उज्जैनमध्ये दीक्षा घेणाऱ्याला खुनी नागासाधु असं म्हणतात. हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्याला बर्फानी नागासाधु म्हणतात. तसंच नाशिकमध्ये दीक्षा घेतलेल्या व्यक्तीला बर्फानी आणि खिचडिया नागासाधु असं संबोधण्यात येतं. शाही स्नानानंतर नागासाधु आपापल्या आखाड्यात जातात. प्रयागराज कुंभमध्ये तिसरं शाही स्नान तीन फेब्रुवारीला म्हणजेच वसंत पंचमीला आहे. त्यानंतर नागासाधु आपापल्या आखाड्यात परततील. नागासाधूंची ही माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.